हे तुम्हाला मराठ्यांना सरकारला सरकारला माहिती ते विस्तार तारखेला तुम्हाला सांगणार तर मी बेगप राहणार का करते काय नाही काय करतात काय नाही बघायला पाहिजे की नाही त्यांना डाव येतात का आणि पाठीसा देतात आपल्याला ते आता कुंकट जाऊ नका नोटीस काय देतो मराठी ऐकत असते का, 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 तस का। बोललं तसं करणार कशाला वातावरण दूषित करतो तुम्ही दूषित वातावरण करायला नोटीसा देऊ तुम्ही दरी निर्माण करायला लागलात विनाकारण कारण नसताना कोणीच म्हणलं नाही आमच्यातलं मुंबईला जायचं म्हणलं का रे भाऊ मग नोटीस कशा देतो रे मुंबईला जायचं कोणी म्हणलं का आणि मुंबई आमची नाही का आणि मग कम नाही यायचं ते का आसामला आहे का मुंबई पण आम्ही म्हणलोच मुं नाही मुंबईला जायचं तरी तुम्ही दे नोटीस देता माझी नोटीस दिल्यावर तुमच्यावर मराठी जाणार नाहीत कुंकट लटकून जाते आणि माहीत नाही व्हायचे तसले लफडे उलट करू नका आणि मराठ्यांना सावध करू नका तुम्ही हाताने सावध करायला लागलात मराठी एवढे सुईचे नाहीत मग ते एखाद्याला जर म्हणलं ना तो आज लग्नाला जाऊ नको रानात जाय ते कुंकुणुंसा माहीत सुद्धा होत नाही सगळ्यात पुढं लग्नाला दिसतंय ते मग तस तसं आडिल तर मग ते जास्त जातील उलट धोरणाने होऊ द्या मी या बदनापूरच्या सभेच्या माध्यमातून सरकारला विनंती करून सांगतो कारण मी तुम्हाला चोवीस तारखेपर्यंतच विनंती करणार आहे त्याच्यानंतर विनंती विनंती करीत नसतो तुम्हाला विनंती करून सांगतो गांभीर्याना घ्या मराठ्यांना मराठे स्वतःच्या लेकरासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकते त्यांच्या लेकरांचा वाटोळ झालंय तुम्ही सामंजस्याना घ्या गांभीर्यानं घ्या तोडगा प्रयत्न करा नोटीस आणि देऊन जर आढवायचा प्रयत्न केला तर हे कुंकुम कुंकट जाते मिळ नाही लागायचा आणि मग मला नाही लागायचा मला माहित नाही व्हायचं मग ते कुंकट गेले तर काय झाले लय जीव दे ले ले जी का तुमचं त्याच्या एकट्यातच दोनदा झालं तीनदा झालं का नऊ वाजलेत मला नऊ वाजता बे वाटतं बोलायचं काय करते काय नाही कोणाला माहित नऊच्या नंतर नऊच्या चनंद। नंतर मी हातात हात देत नाही कोणाची आव... म्हणजे माझी विनंती आहे बदनापूरच्या जमलेल्या विराट संख्येच्या मराठा बांधवांच्या वतीनं तुम्ही गांभीर्यानं घ्या घाबरवण्याचा प्रयत्न नका करू नोटीसा देऊ दरी निर्माण तुमच्यात या सरकारमध्ये आणि मराठ्यांमध्ये करू नका लक्षांतर काही झालं तर आम्ही घेणार आहेत त्याच्यावर आम्ही ठाम येत तुम्हाला जितकं गांभीर्यानं हे आंदोलन घेता येईल आणि हाताळता येईल तितकं हाताळा तुम्ही नोटिसा दिल्यामुळं त्याचा परिणाम तुम्हाला नाही माहीत काय व्हायला लागला आहे तुम्हाला वाटत असाल नोटीस दिल्यामुळं मराठे घाबरतील त्याच्या पाठीमागचे शब्द तुम्हाला नाही ऐकलेत येत मराठे म्हणतात मी नसून जर माझं नाव येणार असलं तर मग मी सगळ्यात पुढं होत असतो सरकारला माझी विनंती आहे जनभावनेचा जनभावनेच्या भावना समजून घ्या हे दुसरे कोणी नाही आहेत ज्या सत्तेच्या राजगादीवर बसवल्या तेच हे मराठेत त्यांची भावना समजून घ्या सत्ता हातात आली म्हणून नोटीसा देऊन मराठ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करू नका आमची तुम्हाला विनंती आहे कोणीही मुंबईला जायची घोषणा केलेली नाही आणि जरी केली तरीही तुम्हाला त्यांचा काय त्रास नाही स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी ते आक्रोश करायला लागलेत स्वतःच्या पोराला कर्ज काढून त्यांनी शिकवलं त्याला आरक्षण पाहिजे ते त्याच्या हक्काच आहे त्याच्या शासकीय नोंदी सापडल्यात मराठा समाज ओबीसी आरक्षणात असलेल्या नोंदी सरकारला मिळाल्यात आणि ज्या नोंदी मिळाल्या तेव्हापासून मराठा प्रचंड ताकदीने आणखीन एकत्र यायला लागलाय कारण ते आमचं हक्काचं आरक्षण आहे सत्तर वर्षापासून कोणीतरी खात आहे ज्यांना आरक्षण तुम्ही दिला त्यांच्याबद्दल मराठ्यांनी कधी दोष केला नाही कधी विरोधही केला नाही आणि विरोध करण्याचं कारणही नाही तुम्ही खाव परंतु आमच्या हक्काचं जर आरक्षण असेल तर तेही आम्हाला दिलं पाहिजे नाही तर मराठ्यांना हिसकून घ्यायला वेळ लागणार नाही आमची तेवीस चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला विनंती आहे चोपन लाख नोंदी मिळाल्यात मराठा आणि कुलबी एकच आहे याचे भक्कम पुरावे मिळाले चोवीस डिसेंबर पर्यंत आम्ही तुमची वाट पाहू ना मिला आम्हाला आंदोलनाची पुढची दिशा ठरवावी लागल तुम्ही कागदावर लिहिलेले शब्द घ्या एवढंच आमचं म्हणणं आहे ते तुम्हीच घेतलेले आहेत आणि वेळ पण तुम्हीच घेतलेला आहे आता वेळ मारून नेऊ नका आणि मराठ्यांच्या पोरांचं वाटोळ करू नका त्याच एकट्याच ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला तर तुमची मराठ्यांशी गाठी हे सुद्धा सरकारनं लक्षात ठेवा ही धमकी नाही ही आमची तुम्हाला विनंती आहे मराठ्यांना नोट मराठे जर मैदानात उतारले तर माग सरकत नाही आणि जर एकदा आंदोलनाची पुढची दिशा ठरली तर मराठ्यात बापाला माग सरकणार नाहीत कोणाच्याच म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आमच्या पोरांचा आता वाटोळ करू नका आरक्षण हे आमच्या हक्काच आहे त्याचा एकट्याच ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती त्याच नाव घेत नाही तुम्ही म्हणता नाव कोण घ्या ना त्याच नाव नाही घेत नाही अरे गिरीश महाजन साहेबांनी काय सांगितलं माहिती का पाटील मनी का करा त्याला बोलत ना त्यात काय झालंय का मी त्याला आता समजून सांगितलं ते काहीच बोलणार आणि म्हणलं मग मन ते जर मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात नाही बोललं त्याचे आमचे काय दुश्मन नाही पण मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात बोला की झोडाच मी सोडितच नसतो आणि ते बी दोन चार दिवस झालं मला वाटतं काही बोला ना एक दिवस बोललं काहीतरी म्हणलं पण नंतर काय बोललं नाही काल बोललो हो तर म्हणलं जरंगे साहेबच म्हणतो म्हणले तुम्हाला आला दिसतो ठेप्याला जर उचकालाच परत आबळ गेला ना आता त्या आबळ आल्यावर तसं होतं समजा आता जर आभळ आलं परत बरा अर माग लागलोच मग समजा सुट्टीत नाही मग वर जाऊ दे आता एवढी बार मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध नाही करायचा तुमचा आमचा शत्रू जो नाही तुम्ही विरोध केला आवाजच करायचा मी सोडितच नाही तर मनाची गरजच नाही त्याचा मग काय छतीचा आहे का माहीत मी त्याला सोडितच नाही ते म्हणलं खोट्या मारून थोड्यात म्हणलं तो खोटा उपटून टाकेन सगळा खोट्या काय आणि उपटे लागा नाही मग अरे आरक्षणात गेले मराठे चोपन्न लाख मराठी ओबेस आरक्षणात गेले सुद्धा तुम्हाला या आठ ते पंधरा दिवसात अडीच कोटीपेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेले दिसते तरच आपलं नाव घेण्याचं नाव सुद्धा घेऊन आता एवढं सोपं नाही एकदा नादाला लागलो ना पुरा लागतो फक्त मी दिसायलाच बारीक आहे कामाला लागला की कार्यक्रमात लावितो तो ला ते मला येड समजे म्हणजे येडं का काय जे बेजार केलं सगळ्याला फक्त पुढचं आंदोलन झाली तरी शांततेत करायचं आणि मात्र पुढच्या काळात कधी काळी बदनापूर परिसरात जर आंदोलन उभा करायची वेळ आली वीस किलोमीटर वर मराठ्यां जागा राहील पाहिजे एवढ्या तकतेन आंदोलन झालं पाहिजे वीस किलोमीटरवर घामच फुटला पाहिजे पुढच्याला तुमच्या इथल्या न्यायला हो कच घाम फुटला होता अ आपला कचका तसा असतो मग अं सापड अरे गप्बातला आणि तेव्हा आता आता नाही बोलला की वाजेला आपलं धोरण अ त्याला सुट्टीच नाही आणि विशेष करून तुम्हाला एक काम सांगतो मराठ्यांनी पक्षासाठी काम करू नका आरक्षण मिळेल पर्यंत हो <laughs> त्याच ऐकायचं परत मग मला त्याचं नवीन कळालंय काहीतरी मी माहिती घेतो पुढच्या सभेत वाजवून त्याला तसं काय नाही या सभेत जर नाही वाजले पण खात्रीशीर माहित असल्याशिवाय मी बोलत नाही तरी फोन केलं म्हणतात जाऊ नका तिकल कुठं रे मला फक्त खरं मिळून द्या इथून मागची त्यांनी माफी मागितली त्यामुळे विषय सुटला हा मग आपण रीत सरे आपण आपली संस्कृती सोडून वागत नाही मराठ्यांचा नेम आहे संस्कृती सोडून वागायचं नाही अरे तो मराठ्यानेच मोठे केलं मराठीच्या विरोधात काम करायला लागला आम्हाला शिकू तो आयुष्यात मराठी कुलाला नाही लागून द्यायचे लय बेकार आहेत त्यामुळे बोलायचं नाही फोन लावले जणू असं काहीतरी कळालंय मला व्हॉट्सअप कॉलच केले रेकॉर्डिंग करतात म्हणून जाऊ नका जाऊ नका जाऊ नका मराठ्यांच्या लोकांनी जर ऐकलेलं असलं तर मला सांगा अंधारा त्याचं ऐकलं ना आले नाहीत अंधारात सांगा कुठं त्यांना कुठं ना कुठं तरी उभा राहायचं आहेच मग हां निवडणुकीला नाही म्हणत बरं का मी हां नाही तुम्ही काय अर्थ काढता त्याला मी काय करू मग त्या टायमाला बघू त्यांचं बी काय करायचं तुम्हाला फक्त विनंती जाता जाता जास्तीचा वेळ तुमचाही घेत नाही कारण मला इथून शेलूला जायचं आहे शेलूला सुद्धा कार्यक्रम शेलू एकशे चौदा किलोमीटर आहे असं म्हणते आलं काही लांब आहे का तिकडेच राहून मला वाटलं रात्री बैठक लागली काय याखाली मला लांब जायचंय तुम्हाला फक्त विनंती आहे दोन कामं करा आरक्षण मिळेपर्यंत जातीपेक्षा मोठ्या पक्षाला मानायचं नाही नेत्याला सुद्धा मानायचं नाही एकदा तुमच्या लेकरा बाळाला आयुष्याची भाकरी आरक्षण मिळवून द्या एकदा आरक्षण दिलं की तुमच्या लेकराचं आयुष्य भर कल्याण झालं याच्यासाठी संघर्ष करा ताकदीनं शांततेत लाडा दोन मराठ्यांच्या पोरांनी आणि माणसांनी व्यसनापासून लांब जात तुम्ही दारू सोळिकापूर सुधारलोच म्हणून समजायचं आणि तीन बांध टोकरायचे बंद करा बांध टोकरायचे नाही काय नाही कोणाची शिळी कुणाच्या बांधव गेली म्हणून भांडण करू नका खाऊ द्या काही होत कुणाचा बैल सुटला त्यांनी काही खाल्लं म्हणून भांडण नका करू खाऊन दे जर काम तुला काही चावायला लागलं नाही लगेच माय लगे। ना वावरत करू मला काय वावर तो मायावरत तो मला भांड आणि चिल्लर चिल्लर दोन पिढ्या झाल्यात बोलणारच एकामेकाला साध्या साध्या गोष्टीनं आपल्याला भेद नका होऊन देऊ सोडून द्या उद्यापासून एकमेकाला आधार द्यायचं शिका एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून चालायचं शिका लोकांना एवढंच पाहिजे मराठी एक होऊ द्यायचे नाही मराठ्यांचं वैर संपू द्यायचं नाही मराठ्यांचं जर वैर संपलं आपला विशेष संपला हे त्यांना माहिती तुमच्या पायाला हात लावून सांगतो तुमचा मुलगा म्हणून वैर कमी करा आजूबाजूचा समाज माग वळून बघा एकमेकाच्या हातात हात देऊन एकमेकाला पुढं घेऊन चाललाय आदर्श घ्यायचं शिका आडमुठी भूमिका काजारा बाजूला ठेवा या आरक्षण नसल्यामुळं पोरांचं वाटळ व्हायला लागलं आणि या तुमच्या वादामुळे छोट्या छोट्या उभं कुटुंब बर्बाद व्हायला लागलं उद्यापासून व्यसन सोडा आणि वाद कमी करा एकमेकाच्या मदतीला जा आणि आता एवढा बदल झालाय सध्या एकामेकाला तरी म्हणतात नाही रे मुद्दाम नसेल ढकलेलं उठे उठे, उठे, उठे। ना ढकलजीने मुद्दाम ढकल्या हान आता तसं नाही करत खूप बदल झाला त्यामुळे मला गर्व वाटतो माझ्या जातीचा स्वाभिमान सुद्धा वाटतो समाजानं बदल करून घेतला स्वतः नाही तर पहिल्यांदा काय झालं तो मग हवा का मला तो हवा चावतो होतो का एक तर ओडावर टाकला जे टाकला बी आता नाही करायची सगळं सोडायचं दारू सोडायची वाद सोडायचे मनाने बोलायचं काल एक उदाहरण सांगू तुम्हाला बांबेरी गाव आहे तुम्हाला बऱ्याच जणाला पाहिजे असं कारण करतो म्हणून बोलतो सात आठ नऊ वर्षापासून एकमेकात बसत नव्हती काल त्या गावाला एवढा आनंद दोघ जण नऊ वर्षानंतर एकत्र बसले गावाला प्रचंड आनंद झाला याच्यापेक्षा मला तरी काय पाहिजे आपलं वैर संपवायचं आपल्याला चिल्लर कामावून झालेलं असत असं लय जाग्यावर झालं एक कालचं उदाहरण होतं म्हणून सांगितलं असं खूप जागेवर झाले की मी तुम्ही जर उदाहरण द्यायचं ठरलं लिस्ट तर इतके की मराठ्यांनी वैर सोडून दिलं कशा पाय करताय काहीच कारण नाही का काहीच कारण नाही मग कारण नाही आपल्याच माणसापासून आपण दूर का जायचं काका पुतण्याला बोलायला पुतण्या काकाला बोला झालं काहीच नाही राजकारणा पाहि तर अजिबात बात मतभेद होऊ द्यायची राजकारणा पाहि तर नाहीच माझी बात नाही सावध व्हा इथून पुढं जाता जाता तुम्हाला पुन्हा विनंती करतो तुमच्या बळावर मी तिथं लढतोय मी मरायला भीत नाही तुमच्या ताकीच्या जीवावर मी तिथं माझी जीवाची बाजी लावून बसतोय तुमच्या आशीर्वादाची आणि पाठबाळाची मला गरज आहे तुम्ही मला माझ्या खांद्याला खांदा लावून लढायला पाहिजे मी मरेपर्यंत मागे सरकारणार नाही फक्त तुम्ही सात आणि आशीर्वाद ठेवा काय मागत नाही तुम्हाला तुम्हाला जाता जाता शब्द देतो महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आणि मिळवून दिल्याशिवाय हा तुमचा मुलगा माझा जीव जरी गेला तरी एक इंच ही माग आटणार नाही शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराय सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभा राहायचंय सर्व समाज बांधवांना आणि महिला भगिनींना विनंती आहे की राष्ट्रगीतासाठी उभा राहायचंय आरक्षण कोणाकोणाला पाहिजे बॅटरी केला महाराष्ट्राला दाखविणारे आता बदनापूरात तिथे विराट संख्या जमली होती परत काही दिसायची नाही ते परत म्हणते मला दिसलीच नव्हती विराट होती की नव्हती त्यामुळे खाली ठेवू नका सगळ्यांनी मीडियाच्या बांधवाला विनंती जरा सरकार गांभीर्याने दखल घेईन आणि घ्यावी बदनापूरचे पहिले सभा बघा मला ग्राउंडवर उभा राहायला जागा नाही मराठ्यांचं हे विराट रूप बघा चला राष्ट्रगीत गया एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे शुरू कर जन मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा चल जनधितरङ्गा तव शुभ नामे जागे तव शुभ मांगे गाहे तव जय गाता जनगण मङ्गल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे भारत माता की भारत माता की सर्वांनी महिला भगिनीला जाण्यासाठी अगोदर रस्ता करून द्यायचा आहे